आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकरोड police Thane हद्दीत तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पुण्याहून प्रवास करून नाशिकरोड येथे आलेल्या तसेच पायी जात असताना किरण देशमुख या प्रवाशास छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ रात्री अडीच वाजेच्या सुमारास अज्ञात इसमांनी मोटरसायकलवर येऊन तिघांनी किरण देशमुख या प्रवाशास धरपकड करत मारहाण करत त्याच्याकडून रोख रक्कम, दोन मोबाईल तसेच गळ्यातील दोन तोळ्याची सोन्याची चेन घेऊन तिथून ते फरार झाले. याबाबत नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सखोल तपास करत तसेच मानवी कौशल्याचा वापर करत विहितगाव येथील श्री अण्णा गणपती पुतळ्याजवळ असल्याची माहिती मिळताच त्यांना सापळा रचत महेश ओमकार पुजारी, पृथ्वी निलेश भालेराव, करण रमेश डावर, सर्व राहणार जेतवन नगर, उपनगर, नाशिकरोड यांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी जबरी चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, दोन मोबाईल, रोख रक्कम असा चौऱ्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला व गुन्हा उघडकीस आणला. पुढील कारवाई कामे नाकी नाशिकरोड पोलीस ठाण्याकडे देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, विलास गांगुडे, शंकर काळे, प्रकाश भालेराव, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, अतुल पाटील, संजय पोटिंदे, राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, मनोहर शिंदे, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, किरण अहिरराव, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, जितेंद्र वजेरे आदींनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.